कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी उठाव केला तेव्हाच त्यांना वाटत होतं की राजन साळवी यांनी आपल्या बरोबर यावं, असं गौप्यस्फोट माजी आमदार राजन साळवी यांनी लांजा येथे आयोजित सत्कार समारंभामध्ये बोलताना केला आहे.
एकोणीसशे सत्त्याण्णव साली रत्नागिरीचा पहिला नगराध्यक्ष झाला आणि त्यावेळेला तुमचे बंधू उदय सामंत हे आमच्या सोबत एक शिवसैनिक म्हणून काम करताना मी जवळनं पाहिलेले आहे. आणि मग त्यावेळेला तुमच्या निवासस्थानी तुमच्या पाली या गावी शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष झाला म्हणून तिथे सत्कार सन्मान केल्याचा उदयजींनी मला निश्चितपणे या ठिकाणी आठवतं. आणि मग त्यावेळची वाटचाल अग्रक्रमाने पुढे जाताना तुम्ही लोकांनी पाहिलेली आहे. राजकारण म्हटलं की वर खाली होतच असतं. ह्या देशामधले, महाराष्ट्रामधले असतील, जिल्ह्यामधले असतील, तालुक्यातले असतील, ग्रामपंचायत पातळीवरती असतील, अनेक गोष्टी वर खाली वर खाली होत असतात आणि त्या अनुषंगाने हे राजकारण पुढे जात असते, वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून पूर्व इतिहास आपण पाहिला तर उदय सामंत एक शिवसैनिक म्हणून काम त्या काळात चालू केलं. त्याच्या पाठीशी अण्णा, तुम्ही सर्वजण मंडळी होतात आणि बोलता बोलता ते राष्ट्रवादीचे युवा मला राज्याचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी ती कामाला सुरुवात केली. म्हणता म्हणता ते रत्नागिरीच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि राजकारणामध्ये ते आमदार झाले, मंत्री झाले, पालकमंत्री झाले. आणि त्या काळापासून आपण पाहिलं असेल ह्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आहेत. दोन हजार चारची निवडणूक असेल, नऊची निवडणूक असेल आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उदय सामंत शिवसेनेमध्ये आले, परत शिवसेनेचा प्रवास सुरू झाला. आणि म्हणून तुम्हाला म्हटलं की राजकारणामध्ये थोडं मागे पुढे होत असतं, पाठीपुढे होत असतं, पण वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जी आपल्या शिकवण दिलेली आहे ती शिकवण निश्चितपणे तुम्हाला मला या ठिकाणी पुढे न्यायची आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीच्या पराभवानंतर तुमच्या आमचे सर्वांचे भाग्यविधाते लाडके एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये होतं की आपला राजन साळवी हा आपल्यासोबत आला पाहिजे, अशा ते निश्चितपणे त्या भावना होत्या. आणि गुरुने म्हटल्याप्रमाणे सामंत बंधूंचा आणि सामंतांच्या कुटुंबांची सुद्धा इच्छा होती की राजन साळवी हा आपल्या परिवारामध्ये आला आहे. पण योग्य वेळ यावी लागते आणि योग्य वेळी योग्य निर्णय केला जातो. त्या पद्धतीने तो योग्य तो योग्य निर्णय झाला. आणि आपल्याला आठवत असेल की नऊ फेब्रुवारीला आपले सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे साहेबांचा जन्मदिवस, त्या दिवशी त्यांची मी भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि नऊ तारखेच्या त्यांच्या वाढदिवसाला मी वाढदिवसाची भेट देऊन टाकली. आणि मग त्यानंतर तेरा तारखेला ठाणा आनंद दिघे साहेबांच्या मठामध्ये माझ्यासोबत आलेल्या सर्व अन्य मंडळींना घेऊन त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत असतील, सन्माननीय आमदार आमचे किरण सामंत असतील, यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते माझा प्रवेश झाला.
उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांनी आपल्याला पक्षात समाविष्ट करून घेतल्याबद्दल त्यांचे माजी आमदार राजन साळवी यांनी आभार व्यक्त केले आणि आता कोकणात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची घौडदौड अधिक कशी वाढेल त्यासाठी एकत्रित काम करू असं राजन साळवी सत्काराला उत्तर देताना म्हणाले.
त्यांनी मला संपूर्ण पक्षामध्ये पुन्हा एकदा सामावून घेतलं आणि सांगितलं आम्हाला की आपल्याला संपूर्ण कोकणामध्ये सामंत असतील, साळवी असतील, परिवार असेल, आपली सर्व मंडळी असतील, आपले पदाधिकारी असतील, त्या सर्व मंडळी हातामध्ये हात घालून त्या ठिकाणी आपल्याला कोकणामध्ये शिवसेना उरली सुरलेली जी शिल्लक आहे ती वाढवायची आहे, हा संकल्प त्या ठिकाणी त्यांनी सोडण्यात आम्हाला सूचना दिल्या. आणि मग त्या पद्धतीने आजच किरण भैयांनी सांगितलं की तुम्ही आज शिवसेनेच्या प्रवाहामध्ये परिवारामध्ये आलेले आहात, तुमचं सर्वांचं आम्हाला या ठिकाणी शिवसेना तालुक्याच्या वतीने स्वागत करायचं आहे आणि म्हणून आजचा सुवर्ण दिवस उजाडला. आज या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्व मंडळी किरण सामंत नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्हा सर्व मंडळींचं स्वागत केलं, आम्हाला या ठिकाणी परिवारामध्ये सामावून घेतलं आणि निश्चितपणे एक नवीन मुहूर्तमेढ अजून या ठिकाणी रोवली जाते. भविष्यातल्या कालखंडामध्ये या लांजा तालुक्यातले असलेले आपले जिल्हा परिषदेचे चार गट आहेत, पंचायत समितीचे आठ गण आहेत आणि एक शहर आहे. प्रत्येक भागामध्ये असलेल्या ह्या एकसष्ट ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या संपूर्ण ह्या कोकणामध्ये शिवसेना रुजलेली आहे, वाढलेली, मोठी झालेली आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आपण सर्व मंडळी हातामध्ये हात घालून या भागामध्ये शिवसेना वाढवायची असल्याची अपेक्षा व्यक्त करतो. आज आपल्या असलेल्या तालुक्यामध्ये असलेले किरण भैयापूर असतील, सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, जनसंपर्क असतील आणि माझ्यासोबत आलेले असलेले शिवसैनिक मंडळी, बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारी मंडळी, एकनाथ शिंदे साहेबांवरती प्रेम करणारी मंडळी, माझ्यावरती प्रेम करणारी मंडळी आज आपल्या परिवारामध्ये आलेले आहेत. आपण सर्वांनी हातात हात घालून काम करू अशी त्याची नम्रपणे विनंती करतो. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र नेतृत्व करतात आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण पाहत असाल त्या पद्धतीने आपल्याला कोकणामध्ये ही शिवसेना मजबूत करायची आहे. ही पाळंमुळं ही निश्चितपणे रुजलेली आहेत, ते आणि भक्कम आणि घट्ट करण्यासाठी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळावे अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये येणारे जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त शिवसेना शिवसेना वाढली पाहिजे अशा तऱ्हेने आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजापूर लांजा त्यांचा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी, संजू साळवी, माजी जिल्हाप्रमुख विलास चाळके आदींनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं लांजा येथील शिवसेनेच्या वतीनं त्यांचा आणि आमदार किरण उर्फ भैया सामंत यांचाही सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषदेचे विधानसभा रत्नागिरी जिल्हा सन्मान करतील उपतालुका प्रमुख दादा पत्की, माजी सभापती सौ दीपाली दळवी यांचं, जिल्हा परिषदेचे माजी सभापती एस एन कांबळे यांचे स्वागत करतील शहर प्रमुख तालुकाधिकारी सौ अनुष्का सरकरी यांचं, मनोहर सुकम संतोष गुरव यांचं स्वागत करतील युवासेना तालुकाधिकारी राजू धावणे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.